नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. शासनाच्या निर्देशानुसार तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीतून सरपंच शरदभाऊ पवार, उपसरपंच यशोदाताई कोकाटे, सदस्य आणि ग्रामस्थ ध्वजवाटप करत साईनगर व आदिवासी भागात पोहोचले. मात्र आदिवासी बांधवांनी या मोहिमेवर सडकून आक्षेप घेतला आहे. आम्ही गावचे मूळ रहिवासी असूनही घरकुल योजना आम्हाला मिळत नाही. मिळालेल्या जागा अपुऱ्या आहेत. आम्ही झोपडपट्ट्यांमध्ये राहतो. अशा स्थितीत ध्वज लावल्यावर तो पडला तर त्याचा अपमान होईल. घर मिळेपर्यंत झोपडीवर ध्वज लावण्याची सक्ती करू नये, असा ठाम पवित्रा आदिवासी बांधवांनी घेतला. या भूमिकेला सरपंच शरदभाऊ पवार यांनी पूर्ण पाठिंबा देत ही आमच्या गावची शोकांतिका आहे. आजच्या वर्धापन दिनी ग्रामपंचायतीसमोरचा ध्वज आदिवासी बांधवांनीच फडकवावा अशी घोषणा त्यांनी केली. त्यानंतर सर्व आदिवासी बांधवांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायतीचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. माजी पदाधिकाऱ्यांचा सत्कार, कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड, बूट, ओळखपत्र वाटप तसेच प्रत्येकी दहा लाख रुपयांचा जीवन विमा योजना जाहीर करण्यात आली. केक कापून वर्धापन दिन सोहळा पार पडला. यावेळी दोन कोटी अकरा लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
हर घर तिरंगा अभियानांतर्गत शासनाने सर्व घरांवर अ, झेंडे लावायचे आणि ते झेंडे आज तेरा ऑगस्ट रोजी सकाळी लावून पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी अ, ते उतरून ठेवायचे. आज या ठिकाणी चिचोंडी पाटील गावातील अ, साईनगर भागात या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या या झोपडपट्टीत आलोत. या ठिकाणी आज आदिवासी समाजाचे आमचे सर्व बांधव आहेत, यांनी आम्ही घर घर तिरंगा वाटत आलो आणि या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे कि-, किशोर पवार, आमचे कृष्णा धुळे यांनी सांगितलं, आम्हाला तुम्ही हर घर तिरंगा देता परंतु आम्हाला राहायला घरच नाही. यापूर्वी, अ, आम्ही पाच वेळा पत्रव्यवहार केला, दोन वेळा आंदोलन केले, तरी सुद्धा आम्हाला या ठिकाणी, अ, घरकुलाला जागा दिलेली नाही, घरकुल दिलेलं नाही. त्याच्यामुळं प्रशासनाला त्यांनी आज या ठिकाणी विनंती केलेली आहे, आपण प-, घोषणा करताय हर घर तिरंगा, परंतु आम्हाला घरच नाही तर आम्ही राहायचं कुठं आणि घरावर तिरंगा लावायचा कसा? यांनी या ठिकाणी सांगितलं, या झोपडीवर तिरंगा लावला, पावसाळ्याचे दिवस येतं आणि जर या ठिकाणी वादळ वारा पाऊस आला आणि झेंडा जर पडला तर देशाचा आमचा अपमान होईल. त्याच्यामुळे आज हे ठिक-, या ठिकाणी झेंडा घरावर लावायला तयार नाही, तर शासनाला या निमित्ताने मी विनंती करतो, बीडीओ साहेबांना जो अहवाल दिला, बीडीओनीच आम्हाला परत अहवाल पाठवला की उचित कारवाई कार्यवाही करावी. उचित कार्यवाही करायची होतीच तर मग आम्हाला दोन वेळा आंदोलन, पाच वेळा पत्रव्यवहार का करावा लागतोय? त्याच्यामुळे आमचं विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी या आदिवासी समाजाला घरं मिळाले पाहिजे, त्यांचे घरकुलं मिळाले पाहिजे. त्यासाठी योग्य ती कार्यवाही करून लवकरात लवकर घरकुल मिळावे. आणि आज त्यामुळं आम्ही या आदिवासी समाज या झोपडीवर घ झेंडा लावायला तयार नाही, तर यांच्या हस्तेच आज चिचोंडी पाटीलचे झेंडावंदन करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या गावचे सरपंच शरद भाऊ ते झेंडा घेऊन आले आहेत, पण लेकिन आम आम्हाला घरच नाही आणि जागा पण नाही. आता या झोपडीवर झेंडा लहरायचा कुठं आणि ते झेंडा पडला तर करायचं काय? त्यामुळं तुम्ही अगोदर आम्हाला घर द्या, जागा द्या, मग आम्हाला झेंडे द्या, अशी माझी अशी सरकारसाठी माझी विनंती आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.